या भगवत कार्यामध्ये वेळोवेळी सहकार्य करणाऱ्या आपल्या सर्वांच्या मातोश्री वाराणसी सुद्धा उपस्थित आहेत आईला माझ्या प्रणाम आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ नागपूरचे अध्यक्ष आदरणीय राजूजी मदनकर साहेब उपस्थित आहेत साहेबांना माझ्या नमस्कार आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ नागपूरचे सहसचिव आदरणीय मोरेसरजी गबरे साहेब उपस्थित आहेत साहेबांना नमस्कार आजच्या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित मंडळाचे सचिव आदरणीय सूरज गालजी अंबुले साहेब हे सुद्धा उपस्थित आहेत त्यांना माझा नमस्कार आजच्या कार्यक्रमाला का प्रामुख्याने उपस्थित मंडळाचे उपाध्यक्ष आदरणीय देशमुख साहेब हे सुद्धा उपस्थित आहेत नमस्कार मंडळाचे कोषाध्यक्ष आदरणीय प्रवीण भाऊ उराडे साहेब हे सुद्धा उपस्थित आहेत साहेबांना माझा नमस्कार आणि मंडळाचे संचालक आदरणीय भेंडारकर साहेब मंडळाचे संचालक जिपकाटे साहेब आणि मंडळाचे संचालक माकाळकर साहेब सर्व उपस्थित आहेत आपण माझे आदरपूर्वक नमस्कार आणि मंचकावर उपस्थित सर्व मार्गदर्शक आणि आजच्या कार्यक्रमाचे आयोजक साहेब हे सुद्धा उपस्थित आहेत सर्वांना माझे नमस्कार आणि आजच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालक चाचिरे सर हे सुद्धा आहेत त्यांना सुद्धा माझा नमस्कार आणि समोर बसलेले सर्व एका भगवंताची सेवक बाल सेविका बालसेवक बालसेविका आपण सर्व उपस्थित आहात आपण माझ्या आदरपूर्वक नमस्कार आज या भगवत कार्याच्या चर्चासत्रातून आपल्या सर्वांना सुंदर असं मार्गदर्शन आणि अनुभव मिळालेला आहे आणि मिळणार मिळत आहे आणि मिळणार आहे मी जास्त वेळ घेणार नाही पण मी माझ्या जीवनातली एक घटना सांगत आहे मी जेव्हा सव्वा वर्ष सव्वा महिन्याच्या होतो डॉक्टर साहेब मी जेव्हा सव्वा महिन्याच्या होतो आमच्या आरोलीला मानतेगी बाबा जुमदेवजी यांचा दौरा झाला आणि बाबासोबत आई आल्या होत्या आणि त्यांच्या मुक्काम आमच्या घरी झाला आणि आता थोड्या वेळेच्या पहिला आपण ऐकलं एका मार्गदर्शनात की आई ह्या घरापर्यंत जायच्या तर तसंच वाराणसी आई माझ्या आजीकडे गेले मी सव्वा महिन्याच्या होतो आणि वाराणसी आईकडे माझ्या आजीने मला पकडायला दिलं पकडायला दिल्यानंतर वाराणसी आईने मला पकडलं आणि माझ्याकडे जेव्हा पाहिलं तेव्हा माझ्या आजीने मला सगळे धागे धोरे बांधले होते आता धागे दोऱ्याचा तुम्ही अनुभव ऐकला सुंदर असा अनुभव ऐका धागे दोरे बांधून टाकले होते सगळे हाता पायाला आणि माझ्या आईला पाळण पायीला पण बांधतात तर माझ्या आईला पण बांधलं आणि मला पण बांधून ठेवलं होत वाराणसी आईची लक्ष गेली आणि वाराणसी आईने माझ्या आजीला आवाज मारला सायत्राबाई इकडे या आणि पहा वाराणसी काही सुंदर बोलल्या माझी आजी आईकडे गेल्या आणि आईनी माझ्या आजीला म्हटलं सायत्राबाई म्हणजे काय केलं पहा शब्द खूप सुंदर आहे सायत्राबाई तुम्ही नाही काय केलं तुम्ही ना भगवंताला बांधून ठेवून तुम्ही ना भगवंताला बांधून ठेवून आणि एका जनतेचा अनुभव आहे का माझ्याच गावचा दोन्ही मिळता जुडताच आहे आमच्या गावात एक जानता होता माझ्या भावाच्या पानाचं दुकान बसस्टॉपवर होत आणि तो पान खायला खर्रा खायला माझ्या भावाच्या दुकानात यायच्या त्यांची मित्रता होती माझ्या भाऊ मार्गात आणि तो वही, वही तिथं पान घ्यायला यायचा तर मित्रता होती तर एक दिवस तो जाणता माझ्या भावाला काय म्हणते की राजा मला ह्या मार्गात यायच्या मला ह्या मार्गात यायच्या आहे तर माझ्या भाऊ डायरेक्ट बोलला बोललात माझ्या भाऊला सगळं माहित तुला काय करायचं आहे म्हणते मार्ग द्यायची तुस्त वरच्या आहे म्हणते सगळ्याच्या वरच्या नाही रे म्हणते मीन का शब्द आहे का मीना म्हणते सगळ्यावर चालून पाहिली मी ना सगळ्यावर चालून पाहिली सगळ्यावरच चालली पण तुमच्या गुरु हा कोणता भगवंत प्राप्त केला का याला याच्यावर चालली नाही मी लोकांच्या घरातले देवधर्म बांधले मिन देवळातले मंदिरातले देव बांधले पण मी तुमच्या भगवंताला बांधू शकत नाही हे त्या जा जनतेचे शब्द जा आणि वाराणसी आहे काय म्हणते की तुला आपल्या सगळ्या भगवंताला बांधून ठेव म्हणून ह्या सेवक संमेलनाच्या माध्यमातून माझी एवढीच संधी आहे सर्व सेवकांना आणि शेवकींना खास करून शेवकीनी कारण आजही आपण अंधश्रद्धेमध्ये जीवन जगत आहोत आपण टीका लावतो लाल डिळे लावतो दाढी वाढवतो लक्ष्मी पुन्हाला हवन करतो पैसे फुलतो सोना फुलतो आणि नवस कबूल करतो आमच्या चांगलं व्यंत हो मोदया जेवण आलं हा साधी सुधी कृपा नाही महान त्यागी बाबा जुंजेजीने जो परमेश्वर आपल्याला दिलाय एका एक सेकंदामध्ये दुःख दूर करण्याची कर। ताकद त्या भगवंतामध्ये आहे आज सकाळचाच अनुभव सांगतो एक नवीन व्यक्ती किरणापूरच्या माझ्या गावाजवळच्या नवीन व्यक्ती सेवक नाही काही नाही तो मग माझ्या घरी आला त्याला कमरेपासून खालता व्हायब्रेशन होत तो सामोर पडत होता त्याला कोणीतरी सांगितलं तू वरवलीला ज्या आला आणि त्याने सांगितलं भाऊ म्हणजे मला तीर्थ देत ह्या तीर्थाने जर आराम लागला तर मी मार्गात आल्याशिवाय राहत नाही आणि तीर्थ दिला त्याला असा जोरदार करंट बसला पंधरा मिनिटांमध्ये त्याला पंच्याहत्तर टक्के आराम मिळाला एवढी मोठी जागृत पृथ्वीच्या पाठीवर नाही पण आपल्याला त्या गोष्टीची जाणीव नाही म्हणून मन आहे तुझ्या आहे तुझ्यापाशी तरी तू जागा भुलेला सगळं आपल्यापाशीच आहे पण आपल्याला त्याची जाणीव नाही सगळं आपण भावनेच्या आरी जाऊन ज्या बाबाने स्वप्न पाहिलं ते स्वप्न थोडीच मिळवण्याचं काम आज आपण करतो हे सेवक संमेलन ठेवण्यामागचा उद्देश एकच आहे की या मार्गाचा प्रत्येक सेवक हा सत्याच्या प्रती जागृत असायला पाहिजे खोट्याच्या धावणारा सेवक नाही सत्याच्या मागे धावा हा सेवक ठेवण्यामागचा उद्देश हाच आहे की सत्य काय आहे याची जाणीव प्रत्येक सेवकाला आणि शेवगिनी व्हायला पाहिजे हा ज्या माग हा सेवक संमेलन ठेवण्यामागचा उद्देश आहे आज आम्ही पाहता जिकडे तिकडे बाबाच्या नावाने पोट भरण्याचा धंदा सुरू झालेला आहे कोणी केला कोणी केला बाबाने केला बाबांनी फक्त परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूरला आदेश दिला आणि आज आमच्या सारखे हुशार मार्गदर्शक जे बाबा सोबत घुमले फिरले त्यांनी स्वतःच्या पोट भरण्यासाठी नवीन नवीन दुकान उघडले आणि प्रतिमा देण्याचे काम माड देण्याचे काम जिकडे तिकडे सुरू आहे म्हणून ह्या सवेक सेवक संमेलनाच्या माध्यमातून सेवकांना आणि सेवकींना विनंती आहे की तुम्ही जागृत व्हा स्वतः जागृत व्हा दुसऱ्यालाही जागृत करा जे खोट्या नाट्या आमिषाला बडी पडत आहे त्यांना तुम्ही जागृत करा आणि जे आपण अंधश्रद्धा आपल्या मनामध्ये वाढत आहोत त्या अंधश्रद्धेतून बाहेर व्हा हो, माझ्याकडे अनुभव आहे एक सेवक माझ्याकडे आला बाबन ते दुःख आले माझ्यावर म्हणलं का बरं आले कसे दुःख आले नाही म्हणे आम्ही मार्गात यायच्या पहिले जसे दुःखी होतो तसं आता दुःख आले म्हणलं असे दुःख तेव्हाच येते जेव्हा आपला त्याग सांगत नाही तुझ्या मग दुसरा शब्द त्याच्या मुखातून निघला म्हणजे माझ्या घराची बांधणूक तर केली नसेल चालते का आपल्या मार्गामध्ये एकदा मार्गात आल्यानंतर असे आपल्या डोक्यामध्ये आपण कचरा भरून ठेवलाय कचऱ्याच्या त्याग करा आणि बाबाने जे सांगितलंय माझ्यानंतर मंडळ आणि मंडळाचेच कार्य करा कोणाच्या व्यक्तीच्या मागे खाऊ नका आज आम्ही पाहतो शेवक मार्गदर्शकाचे नाव घेते कि मी कार्यमोरे पासून झालो मी फलाण्यापासून नाही आपला तो पहिला दिवस नेहमी लक्षात ठेवा की आपण या मार्गात आलो आपण वचन कुणाला दिलं आणि आज आपण कुणाच्या मार्गात धावत आहोत म्हणून माझी एवढंच नम्र विनंती आहे प्रत्येक सेवकांनी शेवटी आपल्या मुलाबाळांना चर्चा बैठकीमध्ये न्या आज आपण चार रूमच्या जर मकान बनला एका रूम मध्ये जर लाईट लावलं ला। तर तीन रूम अंधारात राहत म्हणून चर्चा बैठकीला सुद्धा सपरिवार सपरिवार जाणं जरुरी आहे नाही तर आपण स्वतःच्या हाताने आपल्या परिवाराला अंधारात ठेवल्याशिवाय राहणार नाही म्हणून आजच्या घडीला मी एवढंच सांगतो प्रत्येक सेवकांनी बाबाच्या आदेशाचे पालन करा मंडळाच्या अंतर्गत कार्य करा आणि का सहाय्य करू सुपंत मनीप्रमाणे सर्व सेवकांनी एकमेकाला सहकार्य करा एवढेच वेळी आपल्या शब्दाला विराम देतो सर्वांना माझ्या एक सदा नमस्कार धन्यवाद साहेब सुंदर आणि आजच्या सेवकांना जे आवश्यक आहे त्या गोष्टीवर तुम्ही या ठिकाणी प्रकाश पाडलेला आहे आणि सत्य आहे आजही सेवकांच्या अनामध्ये खूप साऱ्या अंधश्रद्धा आहेत आजही खूप सारे सेवकी बारतीन बाईला धागेदोरे पोराले टिकल्या टिक लागू नये थोकण्याची नजर तर नाही लागल म्हणून त्याला काळे टिकलं लावतात एका शिकाणी लावत इकडे लावते तिकडे लावते खालीही लावते मागे पुढेही लावते सेवा घेवायला कार्य घ्या हे आहे नाही मध्ये चांगले दिसावं म्हणून तर चांगले दिसावं नाही तुमच्या मनामध्ये अंधश्रद्धा आहे म्हणून आपण त्या टीके लावतो यावर यावर प्रकाश आहे दुसरा एक विषय आहे आजकालच्या मुली फॅशन म्हणून झाला म्हणता लक्षात घ्या आपण बंधनातून मुक्त झालेलो आहो आणि पुन्हा जर तुम्ही पायाला धागा बांधत असाल तर तुम्ही कुठेतरी आपल्या परमेश्वराला बांधलेलं आहात हे लक्षात घ्यायचं दुसरी गोष्ट आजकालच्या मुलं मुलं बनले पण मुलीची फॅशन करतात कानामध्ये बिऱ्या घालतात बिरी घ्या आजही कितीतरी शहरामध्ये फॅशन आहे हे बदलायला गरजेचं आहे आणि म्हणून आज बघा मार्गदर्शक मंडली बुना चाहिए बिरे नहीं है मोटे मोटे कड़े नहीं है आम जे परमेश्वर ने संगित है तत्व शब्द रानी तो शब्द नियम साधी राणी उच्च विचार जो तुम्हें चाल बाबा जी शब्द है जो मेरे तत्व शब्द नियम पे चलेगा वो सेवक कभी दुखी कचरी और गरीब नहीं रह सकता इसलिए सेवक जो जागेगा वो पाएगा और जो सोएगा वो आणि म्हणून या ठिकाणी जागण्याची गरज आहे धन्यवाद साहेब खूप सुंदर आजच्या घडीला जे आवश्यक आहे यावर तुम्ही विचार दिला पुन्ष आपले अभिनंदन यानंतर